पुढची बातमी आणि अगदी महत्त्वाची आजच्या दिवसभरातली ही बातमी आहे. प्रयागराजमध्ये कुंभमेळ्यासाठी देशभरातून भाविक जात आहेत आणि या दरम्यानच हा धक्कादायक प्रकार घडलाय. महाकुंभमेळ्यासाठी जाणाऱ्या रेल्वेवर दगडफेक करण्यात आली आहे. या दगडफेकीत खिडकीच्या काचा देखील फुटल्या आहेत. सुरतवरून प्रयागराज येथे महाकुंभमेळ्यासाठी ही रेल्वे जात होती. ही रेल्वे जळगावला आली. जळगाव रेल्वे स्थानकावरून ही गाडी सुटली आणि पुढे तीन किलोमीटर गेल्यावर त्या गाडीवर दगडफेक करण्यात आली आहे. सुरतहून प्रयागराजकडे जाणारी ही ताप्तीगंगा एक्सप्रेस होती. या घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे. सुरतवरून निघालेली ट्रेन जळगाववरून निघाल्यानंतर काही अंतरावरच इथे दगडफेक करण्यात आली आहे. या घटनेत गाडीच्या बी सिक्स या डब्याच्या एका खिडकीच्या काचा देखील फुटल्यात.
અમારા ફેમિલી સાથે મુસાફરી કરી રહ્યા છે ત્યારે ત્રણ વાગ્યાને વીસ મિનિટે જલગાંવથી ત્રણ કિલોમીટર આગળ અચાનક પથ્થરમારો થયો. તો આ કાચની જો આની સ્થિતિ, હવે આ કાચ આગળ બીજો લોડ લઈ શકે એમ નથી અને હવે જો આમાં એક પણ માર આવશે તો અમારું નક્કી નથી શું થશે. અમને તાત્કાલિક આગળનું જે નેક્સ્ટ સ્ટેશન આવે ત્યાં અમને તાત્કાલિક પ્રોટેક્શન આપો. અમને અમારી અને અમારા પરિવારની સખત ચિંતા છે. મહેરબાની કરીને અમારી સુરક્ષાનું આપ સમાધાન આપો. મારા માતૃશ્રી પણ અમારી સાથે છે, ભાઈ, કાકા, અમે બધા ફૂલ ફેમિલીમાં છીએ. મહેરબાની કરો અમારા ઉપર, અમારું થોડુંક વિચારો અને અમને સુરક્ષા પ્રદાન કરો. આ દિન દહાડે દિન દહાડે જો આ હાલત થાય તો રાતમાં અમારી સાથે શું ના થાય, થોડું વિચારો. અમે ધાર્મિક કામ માટે જઈએ છીએ, ધાર્મિક માટે જઈએ છીએ, મહાકુંભમાં સ્નાન માટે. અને આ ટ્રેનમાં, આ કોચમાં ઘણા બધા જે છે બધા મહાકુંભમાં આવે છે. દિન દહાડે જો આ થતું હોય જલગાંવથી આગળ ભૂસાવલની વચ્ચે, તો રાત્રે શું ના થઈ શકે?
या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या रिपोर्टरशी तिथे बोलणार आहोत. दीपक चव्हाण आपल्या सोबत आज जुडलेले आहेत. दीपक सरांशी आपण बोलणार आहोत. सर, इथे तिथे नेमकं काय घडलेलं आहे आणि या घटनेचा सगळा वृत्तांत, सगळा तपशील एकदा नीट दर्शकांना समजून सांगा.
निश्चितच प्रियंका, जसं की ही सुरतवरून प्रयागराजकडे जाणारी ही तापीगंगा एक्सप्रेस होती, ती जळगाव रेल्वे स्थानकावर पोहोचली. जळगाव रेल्वे स्थानकापासून ही तापीगंगा एक्सप्रेस पुढे प्रयागराजकडे जात असताना अगदी जळगाव रेल्वे स्थानकापासून तीन किलोमीटरच्या अंतरावर या ट्रेनवरती या ट्रेनची जी एसी बोगी होती त्यावर दगडफेक करण्यात आली. मात्र या घटनेबाबत जे काय आहे रेल्वे पोलीस असतील किंवा लोहमार्ग पोलीस असतील त्यांनी या घटनेची सखोल चौकशी करत नाही. संशयित आरोपींना ताब्यात घेतलेला आहे, याची चौकशी या ठिकाणी करण्यात येत आहे. परंतु ही खूप मोठी दुर्दैवी घटना आहे, कारण की प्रयागराज भाविकांना कुठेतरी टार्गेट तर नाही करत होते ना, किंवा कुठेतरी मोठा हल्ला या त्या हल्लेखोरांना घडवून तर नव्हता आणायचा ना, अशा शंका शंका उपस्थित केल्या जात आहे. परंतु या ठिकाणी प्रशासन सुद्धा अलर्ट झालेलं आहे, कारण की रेल्वेचे जे आपले पोलीस असतील किंवा लोहमार्ग पोलीस असतील ते सुद्धा या ठिकाणी अलर्ट झालेले आहेत. आणि या ट्रेनमध्ये विशेष सुरक्षा सुद्धा या यात्रेकरूंसाठी आता प्रदान करण्यात आलेली आहे. आणि प्रयागराज पर्यंत या ट्रेनला
पण इथे मुद्दा मुद्दा इथे एक उपस्थित होतोय दीपकजी, इथे मुद्दा एक उपस्थित होतोय की प्रयागराजला जाणाऱ्या ट्रेनवरच कसा हल्ला होतो आणि याचा घटनाक्रम जो आहे तो गोध्रा हत्याकांडाशी कधी जोडू शकतो का? कारण की तिथेही असंच जाळपोळ करण्यात आली होती, ती ट्रेनही तीर्थक्षेत्री चालली होती आणि ही ट्रेनही आज प्रयागराजला चालली आहे. तर भारतीय अस्मितेवर, भारतीय संस्कृतीवर केलेला हा हल्ला आहे का?
निश्चितच प्रियंका, अनेक अशा शंका आशंका उपस्थित केल्या जात आहेत, अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. जसं की या जळगाव स्थानकाच्या अगदी तीन किलोमीटर अंतरावर ही घटना घडते. या आधी सुद्धा काही दिवसांपूर्वी या जळगाव परिसरामध्ये एका ट्रेनवर मोठ्या प्रमाणात जिहाद मानसिकतेकडनं दगडफेक करण्यात आली होती, परंतु त्यावेळेसही खूप मोठा जी काही मोठी घटना घडणार होती ती घटना या ठिकाणी टळली. परंतु जसं की गोधरा हत्याकांड असेल किंवा आता प्रयागराज म्हणजे ही हिंदू संस्कृती आणि Mahakumbh जो बारा वर्षानंतर हा कुंभ येत असतो, या कुंभासाठी प्रत्येक भाविक जसं की आता जे पहिलं स्नान आहे हे मकर संक्रांतीचं पहिलं स्नान करण्यासाठी भाविक प्रयागराजकडे जात आहेत, परंतु भाविकांची जी सुरक्षा आहे ती कुठेतरी या ठिकाणी त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो. कारण की गोधरा हत्याकांड असं कुठलंही असो, कारण की अनेक असे ज्या बाकी जसं की मुस्लिमांचा जो इज्तिमा असतो त्या इज्तिमामध्ये कुठल्याही पद्धतीचा अनुचित प्रकार या ठिकाणी, कारण की हिंदू नेहमी असहिष्णु असतो, कारण की हिंदू समाज जो आहे हा गुन्ह्या गोविंदाने नांदणारा हा समाज आहे, परंतु कुठेतरी हिंदूंना.
अगदी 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 दीपकजी, मुद्दा हा आहे की प्रयागराजला जाण्याच्या ट्रेनवर हा हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्याच्या पुढच्या काय अपडेट असतील, पुढच्या काय तपशील असतील या तुमच्याकडून आम्ही जाणून घेणारच आहोत. तू तुर्तास आपण तुम्हाला धन्यवाद देतो आणि.